आणि मुलांना पैसे दिले ना, मुलं स्वतः जाते ती. मग त्यांना असला मांजा घेतला, मग मला चायनाचा मांजा पाहिजे. आणि मग ती उपयोग होत नाही ना काय.
बरोबर आहे.
कारण खेळ खेळ आहे ना, हा खेळ एक दिवसाचा दोन दिवसाचा मुलांचा होतो, पण एखाद्याच्या आयुष्यावर बेतलं जातं. कळालं ना? आता कालचीच घटना बघ ना, झिरपवाडीमध्ये त्या दादांना सहज फलटणला गेलं आणि मांजानं गळा कापला.
हां.
कापला का नाही?
बरोबर आहे की.
तीस पस्तीस टाके पडले. आता त्यांना टाके पडले, बाकीच्यांना काय फरक नाही रे पडला, पण त्यांच्या पाठीमागे चार दोन आहेत, आहेत का नाही?
हो, बरोबर आहे की.
त्यांना किती फरक पडला. आणि उद्या त्यांचं जर समजा दुर्दैवानं कमी जास्त काय झालं असतं, त्याला जबाबदार कोण झाला असता?
बरोबर आहे की.
हा, मग तो पतंग उडवणार झाला असता का मांजा विकणार झाला असता का ज्यानं मांजा तयार केला तो झाला असता? त्यामुळं का नाही की बघत होतो, मुलं वर चढून पतंगी काढते ती, पडते ती, हातपाय मोडते ते. ह्याच्यावर ना एकच उपाय आहे, आई वडिलांनी स्वतः आई वडिलांनी जातीनं मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे.
हां.
तेव्हा या ज्या घटना घडणार आहेत ना, ह्या घडणार नाहीयेत. आणि मग गुन्ह्या गोविंदानं पंचमी साजरी होईल बरं का, याचा विचार करत होतो मी.
आयला खरंय बरं का मामा तुम्ही म्हणताय ते.
शासनानं मांजाबंदी केव्हाच केलेली आहे, फक्त आता आपल्या मुलांच्या हातातला मांजा बंद करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. तेव्हा तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून हा मांजा बंद करा.